हा टीव्हीचा कोण आहे तो? काय झालंय? चुकायचं दात काढायचं का? डावी बाजू समजत नाही.
यानंतर आपण दुसरा प्रकार घेणार आहोत. हात खाली घ्या सर्वांनी, पुन्हा सरळ उभे राहायचंय. आता आपण घेणार आहोत ते ताडासन. कुठलं आसन? हा, ज्याने काय होते, मुलांची अभ्यासामध्ये मग्नता वाढते, उंची वाढण्यास मदत होते, शरीराचा बांधा सुडौल होतो. तर ताडासन आपण सर्वांनी आता करायचं. सर्वप्रथम पुन्हा एकदा आपण काय करायचंय, पायामध्ये अंतर घ्यायचं, 1 ते 1.5 फुटाचं अंतर घेतला. आता हात वरती करायचे,
सरळ वरती ताट, कानाला लागून, कानाला लागून हात,
सरळ वरती, कानाला हात तुमचे दंड टच झाले पाहिजे,
म्हणजे तुमचे दंड जे आहेत हा कानाला लागून
असे आतमध्ये जॉईन करायचे, फिंगर्स एकमेकांच्या मध्ये बोट गुंतवायचे अशी उलट वरच्या बाजूला.
असं थोडं नव्हे. हा ढकला वर, स्ट्रेच करा
हा, या मुलींच्याकडे बघा, स्टेजवर आहेत त्या, सरळ कानाला हात टच आहे, बरोबर का? आणि जितकं होतं तेवढं पुढची पोझिशन आहे तुमच्या पुढच्या पायांच्या पंजावरती, बोटावरती यायचे, बॅलन्स घ्यायचा,
वरती. हा स्ट्रेच उतरा का बघा, एक मिनिट तर थांबते का?
हात खाली. तर हेच काय करायचंय, श्वास घेत घेत करायचं. तर श्वास घेत घेत पुन्हा हात वरती. हा एक आपण फक्त एक नमुना म्हणून पाहिला, आता श्वासासहित करायचंय. याला अर्ध वृक्षासन असे म्हणतात. हे आसन पण श्वासावरच करायचं. कमरेवर हात ठेवल्यानंतर श्वास घ्यायचा आहे, पाठीमागे जेव्हा जातो तेव्हा श्वास सोडायचा आहे. पुन्हा सरळ माग माग जा. हा, श्वास पाठीमागे जात असताना घ्यायचा आहे आणि पुढे येत असताना पुन्हा श्वास सोडा.